सुद्धा त्यांना कीर्तन असे धुंडा महाराज, धुंडा महाराजांचं सकाळचं मुक्ताबाईच्या फडावरती कीर्तन. आणि योगायोगाने महाराजांच्या बरोबर मी कीर्तनाला गेलेलो होतो. सकाळी कीर्तन करायचं, संध्याकाळचं कीर्तन झालं आणि सकाळी फोन आला, म्हणजे रात्रीच फोन आला की उद्या सकाळी माझं येणं होत नाही असं धुंडा महाराजांनी कळवलं. त्यावेळेला वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते आदरणीय परमपूज्य हरिभक्तीपरायण गुरुवारी मोठे बाबा विठ्ठल महाराज चौधरी महाराज. त्यांना क्षणभर तर काही कळायला तयार नाही की आता आपण हे कीर्तन द्यावं कोणाला. आणि तिथं कीर्तन करणं म्हणजे मगाशी बाबांनी वर्णन केलं, तुकाराम महाराज काय म्हणतात, तुकाराम महाराज काय म्हणतात. वैद्य महाराजांनी आम्हाला एकदा सांगितलं, माझं म्हणले कीर्तन पाठाचं कीर्तन म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो प्रॅक्टिसचं कीर्तन. कीर्तनाला उभा राहिलो म्हणले मी, नथुसिंग बाबाची खोली इकडे बाजूला होती, बोलावं काय ते कळायला तयार नाही. त्यांनी विठ्ठल विठ्ठल म्हणले, तेवढ्यात लाईट गेली, त्यांनी फेटा उकरून घेतलं आणि पळून गेले मधल्या दरवाजाने. आणि पुन्हा विद्यार्थ्यांनी येऊन पाहिलं तर म्हणजे महाराजच गैरहजर आहेत. म्हणजे अशी मोठ्या मोठ्यांची परिस्थिती होती. आणि आळंदीला मुक्ताबाईच्या फडावर महाराष्ट्रातला तमाम कीर्तनकार तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी हजर असतो. मोठे बाबा आले, महाराजाकडे पाहिलं आणि मी लायब्ररीमध्ये बाबा बसलेले होते, मी तिथं शेजारी बसलेलो होतो. महाराजांचं नाव घेतलं त्यांनी, अधिकारवाणीने नाव घ्यायचे. भीमसिंग महाराजाला सुद्धा म्हणायचे, का भीमसिंग बरे का, <laughs> तसं दादाला म्हणले. आता त्यांचं नाव पुन्हा मी उच्चारित नाही, मला अधिकारही पोहोचणार नाही तो. पण दादांना सांगितलं उद्या धुंडा महाराज येणार नाहीत, उद्याचं कीर्तन तुम्हाला करायचं. ते म्हणले आता कसं काय करू. जवळजवळ तुम्हाला सांगतो रात्रीच्या 10 वाजता आलेले होते. आणि मग महाराजांनी ठरवलं, गुरुजनांनी आज्ञा केलेली आपण कीर्तन करावं लागणार. लायब्ररीमध्ये गाथा बघायला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी एक दंडक आहे, माऊलीच्याच अभंगावर कीर्तन करायचं. स्वामी महाराज म्हणायचे जणू माऊलीचा अभंग पाठ करायला अवघड, त्याला चाल लावायला अवघड, आणि त्याच्यावर विवेचन करणं तर त्याही पेक्षा अवघड. महाराजांनी इकडे तिकडे पाहिलं, आम्ही दोघं बी लायब्ररीत पाहत होतो, गाथा काही सापडला नाही. तशा वेळेला पुस्तकाच्या दुकानात गेलो मी, तिथं बी सापडला नाही. आता माझ्या अभंग ध्यानात राहिला नाही बाबांनी कोणता घेतला होता. हा, अवचित परिमळ झळकला आळू माळू.
कवचित परिमळू.
आणि कॅसेट लागलेली होती लता मंगेशकरची, दाबाने लिहून घेतला लगेच त्याच्यावर चिंतन. आणि मी झोप येते तोपर्यंत आंघोळ करून आले. उठायचं ज्या वेळेला पाहिलं मी ते तयार झालेले. आम्ही काय नाही खाली गेलो आणि जोग महाराज कुंडामध्ये हातपाय धुतले, गंध लावला आणि बाबाच्या अगोदर तयार मग चला कीर्तनाला.
कीर्तन आम्ही ते ऐकलं आणि असं कीर्तन झालं. गुरुवारी सुदाम बाबांच्या भाषेमध्ये सांगायचं जर म्हटलं तर मथुरेच्या पेड्यासारखं कीर्तन झालं बाबा म्हणायचे बरं का. आणि कोल्हापूरच्या चिवड्यासारखं कीर्तन झालं. मी त्याचा साक्षीदार आहे. कीर्तन संपल्यानंतर लायब्ररीमध्ये आलो आणि आल्यानंतर नथुसिंग बाबांनी महाराजांच्या तोंडावून असा हात फिरवला आणि ते म्हणले, असंच स्वामी महाराज गोड कीर्तन करायचे म्हणाले नथुसिंग महाराज. आणि मोठे बाचं अंतकरण तर एकदम आनंदाने असं भरून आलेलं होतं. खालूनच सगळ्यांना सांगायला लागले, बा म्हणले संस्थेचे विद्यार्थी अडचण जर पडली तर म्हणले हिमालयाला मागं सरणार आहेत म्हणले. आणि 100 लोकांना त्यांनी सांगितलं, मग संस्थेचा विद्यार्थी काय साधे आहेत का म्हणले. तो प्रसंग त्यावेळेला आठवला. आणि त्यानंतर बाबा अज्ञातवासात गेले <laughs> मागच्या वर्षी. याला काय म्हणतो आपण, तपश्चर्या केली त्यांनी, साधना केली आणि वर्षभर आम्हाला त्यांची कीर्तन कुठंच ऐकायला मिळाली नाही. पण त्यांनी तपश्चर्या केली, देवाची त्यांना प्राप्ती झाली, अनुभव झाला. ते म्हणले अनुभव आल्याशिवाय मी कीर्तन करणार नाही. ज्या अर्थी कीर्तन ते करतात त्या अर्थी त्यांना देवाचा अनुभव आला आहे असं गृहीत धरायला कसल्याही प्रकारची हरकत नाही. आणि माऊलीचा अभंग घेतला आणि सुंदर तुम्हाला सांगतो कीर्तन झालं. आणि मग ऐकून सर्व समाज जो आहे तो मंत्रमुग्ध झालेला आहे. नाहीतरी गुरु सुदाम बाबांचं सुद्धा प्रेम. संत संमेलन भरलं निनगुरला, बाबा कीर्तन कोणाला काल्याचं देत नव्हते. कोणी कीर्तन करावं काय करावं, ते म्हणले आमच्या गुरुबंधूचे चिरंजीव आहेत म्हणले संदीपान महाराज, त्यांना कीर्तन द्यायचे म्हणले मला. आणि बाबांनी त्यांना कीर्तन दिले बरं. आजचं कीर्तन तर मला आठवत नाही की कितीतरी वर्ष झालं सातवं कीर्तन बाबांचं. बाबांनी सुंदर कीर्तन आजही केलं. आणि गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराजांची पुण्यतिथी, त्या पुण्यतिथीला सुद्धा काल्याचं कीर्तन आदरणीय पूज्य महाराजांचं आहे. सर्वांनी सगळ्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा अशी सर्वांना प्रार्थना करतो, विनंती करतो. बाबाजी आले, आल्यानंतर कीर्तन त्यांनी केलं, त्याबद्दल आपल्या बंकट स्वामी महाराज संस्थांच्या वतीने, परिसराच्या वतीने आणि गावकरी मंडळी अंदापुरीकर यांच्या वतीने बाबांचं ऋण व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट, या कार्यक्रमासाठी आदरणीय पूज्य.